HIV AIDS या रोगाचं प्रमाण कमी झालं असलं तरी याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. देशातून एड्सला हद्दपार करण्यासाठी आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्था आणि एनजीओ या सर्वांनीच एकत्रितपणे काम करणं आवश्यक आहे. एड्सचं समूळ उच्चाटनासाठी एकजुटीने पुढाकार घेतला पाहिजे, असं प्रतिपादन आरोग्य सेवा संचालक नितीन आंबेडकर यांनी केलं आहे. जागतिक aids दिन निमित्त सोमवारी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या अंतर्गत जिल्हा aids प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, ठाणे यांच्यामार्फत जागतिक aids दिन 2024 विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महापालिकेच्या स्वर्गीय दादा कोंडके एमपी थिएटरमध्ये झालेल्या कार्यक्रमावेळी आरोग्य सेवा पुणे संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर, उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, डॉक्टर अर्चना पवार, रतन गाढवे, अशोक देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस प्रमुख मार्गदर्शकांनी HIV AIDS कशामुळे होतो, त्यामागील प्रमुख कारणांची माहिती देखील दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.